लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला अपयश मिळाल्यानंतर prakash Ambedkar यांनी दिले स्पष्टीकरण. महाविकास आघाडीने देऊ केलेल्या अकोल्याच्या जागेवर गेम होऊ शकला असता, असा संशय prakash Ambedkar यांनी व्यक्त केला. इंडिया आघाडीसोबत जाऊन लढणे आणि स्वतःच्या ताकदीवर लढणे यामध्ये फरक आहे, असे prakash Ambedkar म्हणाले. वंचित बहुजन आघाडीच्या पराभवाबाबत बोलताना prakash Ambedkar म्हणाले की, आम्ही जनतेने दिलेला कौल नम्रपणे स्वीकारला आहे. या पराभवानंतर आम्ही निराश जरी झालो असलो तरी आम्ही आशा सोडलेली नाही, असे prakash Ambedkar म्हणाले. महाविकास आघाडीतील काही घटकांनी आम्ही त्यामध्ये सामील होऊ नये यासाठी प्रयत्न केले. आम्हाला बैठकांसाठी आमंत्रित करण्यात आले होते, परंतु ते मीडिया आणि लोकांना दाखवण्यासाठी होते, असे prakash Ambedkar यांनी स्पष्ट केले. वंचित बहुजन आघाडीला लोकसभेसाठी महाविकास आघाडी दोन जागा देणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये आम्हाला ज्या जागेवर एक लाखापेक्षा मतदान मिळाले त्यापैकी यामध्ये एकही जागा नव्हती, असे prakash Ambedkar यांनी सांगितले. prakash Ambedkar आता येणाऱ्या विधानसभेसाठी कोणत्या प्रकारची रणनीती आखतात हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.